गंगापूर शहराचा पाणीपुरवठा गेल्या वीस दिवसांपासून बंद असल्याने गंगापूर नगरपालिकेचा निषेध व्यक्त करत अमोल जगताप मित्र परिवाराच्या वतीने नगरपालिकेसमोर अंघोळ करून सोमवारी आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक दिवसांपासून गंगापूर शहरात विविध भागात पाणीपुरवठा बंद असल्याने जवळपास शहरात पंधरा ते वीस दिवसापासून पाणी नाहीये. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांचे निलंबन करून तात्काळ पुरवठा सुरळीत करण्यात यावा अशा मागण्याचे निवेदन मुख्य अधिकारी यांना देण्यात आले. गंगापूर शहरात हा प्रकार नेहमीच घडत असल्याने शहरात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. त्यामुळे पालिकेच्या कारभाराच्या विरोधात शहरातील युवकांनी जोरदार घोषणाबाजी करत नगरपालिकेत आंघोळ करून आंदोलन केले. या आंदोलनादरम्यान अमोल जगताप, राहुल वानखेडे, रावसाहेब तोगे, खालेद नहादी, ज्ञानेश्वर साबणे, बदर जहुरी, वाल्मिक शिरसाट, अख्तर पृथ्वीराज तोगे, नवनाथ कानडे, हनीफ बागवान, गुलाम शहा, इदू खान, अशोक करडे यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. यावेळी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक कुमारसिंह राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
नंतर गंगापूर शहरामध्ये एकोणीस कोटीची पाईपलाईन आली होती नवीन. ती पाईपलाईन केवळ दोन ते तीन कोटी रुपयात करून बाकीचा जवळपास पंधरा ते वीस कोटीचा भ्रष्टाचार या ठिकाणी झालेला आहे. त्यानंतर गंगापूर शहरातील जी कारुडी वस्ती आहे तिथे अद्यापपर्यंत पाईपलाईन पोहोचलेली नाही. व तसेच आपण वेळोवेळी या ठिकाणी आंदोलन केले, परंतु मुख्य अधिकारी असो, पाणी पुरवठा विभाग असो, यांना काही घेणं देणं नाही. एखाद्या वेळेस मोटार जळाली तर तीच मोटार हे आठ दिवसात रिपेअर करतात आणि त्या रिपेअरच्या नावाखाली एक एक लाख रुपये बिल एक दर महिन्याला काढतात. आणि या ठिकाणी संबंधित अधिकारी आणि संबंधित कर्मचारी हे या ठिकाणी ते आर्थिक गैरव्यवहार करून गंगापूर शहराला पाण्यापासून वंचित ठेवतात. त्याचबरोबर महत्वाचा मुद्दा म्हणजे गंगापूर शहरातील नवीन रोड ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी जी पाईपलाईन झालेली आहे, आपल्या जे गल्ले आहे, आपल्या गल्ल्यामध्ये जे नवीन रोड होता सिमेंटचे, त्याची जी पाईपलाईन झालेली आहे ती पाईपलाईन ठेकेदार स्वतःच्या खर्चाने करतात, परंतु ती पाईपलाईन स्वतःच्या खर्चाने ठेकेदाराने केल्यानंतर गंगापूर नगर परिषदले अधिकारी त्या पाईपलाईनचं बिल परत एकदा स्वतःच्या नगरपालिकेच्या नावाने काढून त्या ठिकाणी भ्रष्टाचार करतात.
ओ भाऊ, इकडून या ना.
तसंच या ठिकाणी एका अधिकाऱ्याने या ठिकाणी स्वतःचा टँकर या ठिकाणी आणलेला आहे पाणी पुरवठ्यासाठी व त्या पाणी पुरवठ्याचा टँकर आता स्वतःचा खाजगी आहे व त्या ठुबे साहेब आहे, ठुबे साहेबांचा पाणीचा टँकर त्यांचा खाजगी आहे. त्या ठिकाणी नगरपालिकेचा शासकीय कर्मचारी त्यांनी ड्रायव्हर ठेवला आणि परस्पर पाण्याचे बिल हे ते स्वतः काढतात.